नमस्कार ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत नमस्कार मित्र आपण आलेलं दत्त साहेबासोबत दत्त सहकारी साखर कारखाना कोल्हापूर या ठिकाणी डक साहेबांनी सांगितलं होतं अठ्ठावीस अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून सूर्यदर्शन होईल त्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि सूर्यदर्शन देखील सांगितल्याप्रमाणे झालेलं आहे तर या कोल्हापूरचा प्रापर कोल्हापूर या ठिकाणी कसा पाऊस राहीन आणि इथून पुढंचा कसा कसा अंदाज राहीन आपण दग साहेबाला विचारू आणि ज्या ठिकाणी इथून पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी आता एकदम पाऊस बंद होणार आहे का ते पण दग साहेबाला आपण विचारू नमस्कार मी पन्नाप डक आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस श्रावण श्रावण सोमवार मधला पहिला श्रावण सोमवार मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ दादांच्या कारखान्या आलेलं आहे या ठिकाणी शेतकरी मिळाव्यानं या ठिकाणी बघा पाहू शकता या कोल्हापूर शिरोळ या भागामध्ये सूर्यदर्शन झालं आणि या ठिकाणून सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून त्या भागातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज येतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि कोल्हापूर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आलो आहे या कारखान्यावर शेतकरी मेळावा म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामं करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्रातून म्हणजे कोल्हापूरकून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा साहेब आमच्या विदर्भात मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काय होणार आहे दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा कापसाला देखील खतका घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपरफास्टफड टाका कारण की तिथेलं पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपरफास्टफड टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापसं ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती मरदेखील थांबते पण हे लाक्षात घ्यायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्टपर्यंत आता हवामान हो कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्टपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिम आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला प वरून आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या त्याच्यानंतर जा राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नगर जा जीला, जीला, आ, नगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्टपासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे मी आता हो योगा करणार कोल्हापूरला दत्त कारखान्यावर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या साहेब काही साहेब काही भागात रिमझिमच पाऊस पडलेला आहे अजून तिथली परिस्थिती काय जर तुम्हाला सांगतो काही भागामध्ये काय झालं पूर्वी दरम्यान पश्चिम विदर्भ मराठवाड्यामध्ये खूप पाऊस पडला पण त्याच्या व्यतिरिक्त काय झालं की इकडं आम्ही काल करमाळ्याकडे आलो होतो तर तिकडल्या भागामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे दोंड ह्या भागामध्ये रिमझिम पडलेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे नगरच्या इकडला म्हणजे दक्षिणेचा भाग काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही नग, नगर आहिल्यानगरच्या काही भागात पडलेला नाही तर त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला निसर्ग काय करतो सगळ्यांना झुप्त माप देत असतो आता मग बघा आता आता सुरुवात कोणाकडे होणार आहे तर दक्षिण महाराष्ट्राकडून होणार आहे मग आता नेमका पाऊस कोल्हापूरकडून सुरू होणार आहे कोल्हापूर पडणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात पडणार आहे सातारा जिल्ह्यात पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे त्याच्यानंतर कडा बीड जामखेड करमाळ्याकडे कर पडणार आहे आटपाडीकडं पडणार आहे आटपाडी एक मा पाऊस नसतो तर आता आठपाडीच्या शेतकऱ्यासाठी आटपाडी तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या देखील लगेच नऊ ऑगस्टनंतर तुम्हाला चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात उर्वरित भागात जिथं पाऊस नाही पडला ना तिथं आता हे म्हणजे नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये पाऊस पडून जाईल पण तुम्ही काय करा तोपर्यंत आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आणखी दहा बारा दिवस तुम्हाला शेतीचे कामे करण्यासाठी वेळ भरपूर आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र आज ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि दुपारनंतर काय होणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंटाच्या दहा मिनिटाच्या पंधरा मिनिटाच्या अशा सरी येणार आहेत एकदम मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी सूर्यदर्शन होणार आहे शेतीचे कामे करून घ्या धन्यवाद